नाणी नोटा, नाणी नोटामध्ये काय असतं बघा. नाणी नोटामध्ये तुम्हाला माहीत आहेत ना, दोन रुपयाचं एक रुपयाचं नाणं असतं. आपण आधी बघूयात काय सांगितलं त्यांनी ते. एखाद्या रकमे एखाद्या रकमेसाठी जास्त मूल्याची नाणी अथवा नोटा देऊन त्याच रकमे एवढी लहान मूल्याची नाणी अथवा नोटा घेता येतात, याला सुट्टे करणे किंवा मोड घेणे असे म्हणतात. कसं सोपं सांगतो एकदम. तुमच्याकडे पाचशे रुपयाची नोट आहे आणि तुम्हाला पाचशे रुपयाची नोट आता खर्च करायची, मग तुमच्याकडं चिल्लर पाहिजे. मग तुम्ही दुकानावर गेले आणि शंभरच्या पाच नोटा घेतल्या. एकतर तुम्ही असं घेऊ शकता, हा झाला तुमचा एक पर्याय. त्यानंतर दुसरं, तुम्ही पन्नासच्या दहा नोटा घेऊ शकता, हा तुमचा दुसरा पर्याय झाला. त्यानंतर तिसरं, तुम्ही दहा दहाच्या पन्नास घेऊ शकता, हो की नाही. चौथं, वीसच्या नोटा जर घेतल्या तर पंचवीस येतील तुम्हाला. आणि जर चिल्लर पाहिजे असेल दहा पाच पाचचे डॉलर्स तर ते शंभर मिळतील, है की नाही. म्हणजे याला म्हणतात मोड करणे किंवा सुटे करणे. सुटे करणे म्हणजे छोट्या पाचशेची नोट आपण छोट्या याच्यामध्ये छोट्या रुपयामध्ये ट्रान्सफर केली, हे बघा अशा पद्धतीनं. तर हे हे पहिलं वाक्य तुम्हाला समजलं असेल की सुटे करणं काय असतं. किंवा आपण दुकानावर गेलो, शंभर रुपयाची नोट दिली आणि पंधरा रुपयाची वस्तू खरेदी केली, पंधरा रुपयाची वही घेतली. आता ते आपल्याला वापस देतील पैसे. मग शंभर रुपयातले किती पंधरा गेले तर पंच्याऐंशी रुपये वापस देतील. पंच्याऐंशी कसे देतील आता? पंच्याऐंशी देताना आपण म्हणू शकतो एक पन्नासची नोट दिली, दहा दहाच्या तीन नोटा दिल्या आणि एक पाचची दिली, किती झाले? पंच्याऐंशी झाले. किंवा वीस वीसच्या चार दिल्या आणि एक पाचची दिली, वीस चौक ऐंशी पाच पंच्याऐंशी झाले. अशा पद्धतीने ते देऊ शकतात. किंवा आणखीन एक पर्याय आहे, पन्नासची एक देतील, एक वीसची एक देतील, एक दहाची एक देतील, एक पाचची देतील. ह्या पाच मध्ये पुन्हा आपण चेंज करू शकतो, जसं दोन रुपयाचे एक डॉलर, पुन्हा दोन रुपयाचे एक आणि एक रुपयाचे एक, बरोबर आहे का नाही? अशा पद्धतीने. किंवा एक एकचे पाच, एक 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 पाच, अशा पद्धतीनं काय म्हणे त्याला मोड किंवा सुट्टे करणे याला म्हणतो आपण. त्याच्यानंतर एखाद्या रकमेची लहान मूल्याच्या नोट किंवा नाणी देऊन तेवढ्याच जास्त नोट सुद्धा घेतो आपण, त्याला बंदे करणे असे म्हणतात. जसं मी समजा शंभर शंभरच्या एखाद्या व्यक्तीला पाच नोटा दिल्या आणि पाचशेची नोट घेतली तर याला म्हणायचं बंदे करणे. बंदे करणे. ओके, दोन गोष्टी समजल्या आहेत का मला एकदा सांगा, मग आपल्याला पुढे जायला सोपं. हम्म, बोला.
हो सर.
समजले सर.
हो सर.
हो सर, समजलं.
म्हणजे
सर, तुम्ही नाणी तोटावर नाही का टेस्ट दिलेली होती?
हा सर, तुम्ही.
नाणी नाणी नोटा टेस्ट दिली मी.
हो सर, आम्ही सोडवली पण.
हो सर. हो सर.
पडले, चांगले मार्क पडले तुम्हाला?
हो सर.
अरे अरे वा वा वा, छान छान,
हो सर.
हो sir.
Very good very good. आता आपण आज बघूया काही प्रश्न बघूया, पुन्हा एखादी टेस्ट देईल मी तुम्हाला, ठीक आहे?
हो सर, बंदे करणे म्हणजे मला काही समज.
हा, बंदे करणे म्हणजे समजा बघ, ऐक, तुझ्याकडे एक एक रुपयाचे दहा डॉलर आहेत, एक एक रुपयाचे, हा, एक एक रुपयाचे दहा कॉईन आहेत. तू माझ्याकडे आली आणि म्हटली सर हे दहा कॉईन घ्या आणि मला एक दहा रुपयाची नोट द्या. एवढे दहा कॉईन घेऊन कुठं बसू मी, हे वाजतात नुसते. मग मी तुला दहाची नोट दिली, त्याला म्हणायचं बंदे करणे. समजलं? म्हणजे कमी कमी किमतीच्या नोटा किंवा कॉईन देऊन मोठी किमतीची नोट घेणे म्हणजे बंदे करणे.
हो.
पुन्हा कोणाचा काही प्रश्न?
नाही.
चला ठीक आहे, मग पुढे जाऊया. चला बघा, हा मग आता चॅट बॉक्समध्ये उत्तर टाका तुमचं.
नाही.
पहिला प्रश्न, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये या मूल्यांच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्यास सातशे पस्तीस रुपये होतील? सातशे पस्तीस रुपये पाहिजेत. पाच, दहा, वीस. सांगा, चॅट बॉक्समध्ये उत्तर टाका, तुमचं उत्तर बघतो आहे मी. नाही, आता तर सुरू झालाय. हा आलं एकवीस एकवीस, बऱ्याच जणांचं एकवीस येत आहे, बऱ्याच जणांचं एकवीस येत आहे. पण कसं मी सांगतो आता कसं करायचं हे गणित समजून सांगतो, लक्ष द्या. बघा कसं करायचं समजून सांगत आहे, लक्ष द्या माझ्याकडे सगळ्यांनी आणि मग मला सांगा समजलं की नाही. तर तुम्हाला अशा पद्धतीने जेव्हाही तुम्हाला असा प्रश्न येईल, जेव्हाही तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न येईल तेव्हा काय करायचं, पाच, दहा आणि वीस यांची बेरीज करून घ्यायची. वीस आणि दहा, तीस आणि पाच, पस्तीस.
बरोबर. पस्तीस ने सातशे पस्तीस ला भाग द्यायचा, पस्तीस ने सातशे पस्तीस ला भाग द्यायचा. कितचा भाग जाईल? पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर, तीन उरले, पस्तीस एक पस्तीस म्हणजे एकवीस आलं. म्हणजे याचा अर्थ एकवीस नोटा आपण घेऊ शकतो. हे बघा इथे एकवीस दिले. असंच करायचं प्रत्येक वेळेस, यांची बेरीज करायची आणि त्याने याला भाग द्यायचा, जे उत्तर येईल तेच उत्तर आपलं उत्तर असतं. ओके, पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न, सलमाने दुकानदारास पाचशे रुपयाची एक नोट देऊन एकशे वीस रुपयाची एक कंपास पेटी घेतली, एकशे वीस रुपयाची, आणि दोनशे पंचेचाळीस रुपयाचे इतर शैक्षणिक साहित्य खरेदी केले, दोनशे पंचेचाळीस रुपयाचे. तर तिला किती रुपये परत मिळतील? बघा दोनचं एक करून दहा, दहातून पाच गेले पाच. अरे बेरीज करायची ना अगोदर, पाच चार आणि तीन सात, दोन आणि एक तीन, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर वजा करायचे पाचशे मधून. हम्म तर मग पाचशे चार केले मी आणि इथं नऊ दहा, दहातून पाच गेले पाच, नऊतून हे दोन, चारातून तीन गेले एकशे पंचवीस, एकशे पंचवीस हे हा एकशे कसं चुकलं, इथं दोन होते का? एकशे वीस, हा हे पासष्ट, पासष्ट म्हणले एकशे पस्तीस, एकशे पस्तीस, हा एकशे पस्तीस. प्रीतमने रुपये शंभर सुट्टे करून घेतले तेव्हा दुकानदाराने तिला तीन प्रकारच्या नोटा दिल्या. कोणत्याही प्रकारच्या दोन सारख्या नोटा मिळाल्या नाहीत. तिला एकूण पाच नोटा मिळाल्या असतील तर कोणत्या प्रकारच्या नोटा सर्वात जास्त मिळाल्या असतील? प्रतिमाने शंभर रुपये सुट्टे करून घेतले तेव्हा तीन प्रकारच्या नोटा मिळाल्या तिला. कोणत्याही प्रकारच्या दोन नोटा नाही मिळाल्या. कोणत्याही प्रकारच्या दोन नोटा मिळाल्या नाही. दोन नोटा मिळाल्या नाही. बघा मग कसं दिलंय तर हे बघा, एक पन्नासची, दोन वीसच्या आणि एक दहाची जर घेतली तर दोन वीसच्या घेता येत नाहीत, कारण दोन नोटा सारख्या मिळालेल्या नाहीत. एक पन्नासची, एक वीसची आणि तीन दहाच्या. मग सगळ्यात जास्त नोटा कोणत्या मिळाल्यात? दहा रुपयाच्या. आलं का सगळ्याच? येस, एक नंबर दहा. पुढचा प्रश्न, एक पेन व एक पुस्तक यांची एकूण किंमत तीस रुपये आहे. पेनपेक्षा पुस्तकाची किंमत सोळा रुपयाने जास्त आहे, तर दोन पेनची किंमत किती? एक पेन आणि एक पुस्तक यांची किंमत तीस रुपये.
पेन पुस्तक यांची किंमत तीस आहे, पुस्तकाची किंमत पेनपेक्षा सोळाने जास्त आहे. सोळा मधून तीस वजा केले, एका पेनची किंमत, एका पेनची किंमत एका पुस्तकाची किंमत. बघ कसं सांगितलंय, तीस मधून सोळा वजा करू, सोळा वजा केले चौदा राहिले, आणि मग त्या चौदा मध्ये सोळा रुपयांनी जास्त आहे म्हणून एक एक सात, दोन सात सात आणि एक सोळा. एका पेनची किंमत सात रुपये आणि पुस्तकाची किंमत तेवीस रुपये, सोळा आणि सात तेवीस असं केलं त्यांनी, सोळा आणि सात तेवीस. कारण सुरुवातीला काय म्हटलंय की सोळा रुपयांनी जास्त आहे, पेनची किंमत सात रुपये, पुस्तकाची किंमत सोळाने जास्त आहे, मग सोळा आणि सात झाले तेवीस. मग ही पुस्तकाची किंमत झाली, ही पुस्तकाची ऍक्च्युअल किंमत झाली. बघा पुस्तकाची किंमत तेवीस रुपये आणि सात रुपये एका पेनची किंमत, सगळे झाले तीस. परंतु आपल्याला एका पेनची किंमत विचारली नाही, दोन पेनची किंमत विचारली, दोन पेनची किंमत विचारली आहे, म्हणून त्याचं उत्तर आहे तीन नंबर. किती रुपये? सात दोन्ही चौदा रुपये. आता बघा हा प्रश्न, अनिकेतकडे असलेल्या दोन रुपयाच्या पाच रुपयाच्या नोटांची संख्या समान आहे, त्याच्याजवळ पाचशे साठ रुपये असल्यास दोन रुपयाच्या नोटा किती आहेत? दोन आणि पाचची संख्या समान आहे. तुम्हाला मी आताच सांगितलं पहिल्या गणितामध्ये, दोघांची बेरीज करा आणि याला भाग द्या, पाच आणि दोन सात, पाचशे साठला भाग द्या, येऊन जाईल तुमचं उत्तर. येस बरोबर, व्हेरी गुड व्हेरी गुड. नाही सगळ्याच उत्तर बघतोय मी. चेतन, होळी, जगदाळे, पुन्हा वर अं, बऱ्याच जणांनी उत्तर टाकले, श्रुती, मसिरा, दिव्य, वेदांत, सगळ्यांचे उत्तर आलेत. ओके राईट, ऐंशी उत्तर बरोबर आहे. पुढचं, प्रदीप जवळ शंभर रुपयाच्या नोटांच्या संख्येच्या पावपट नोटा पाचशे रुपयाच्या, निमपट नोटा पन्नास रुपयाच्या, दुप्पट नोटा एक रुपयाच्या असे मिळून दहा हजार ऐंशी रुपये प्रदीप जवळ. आता सोडवला तुम्ही हा प्रश्न, सोडला ना तुम्ही हा प्रश्न? सांगा बरं उत्तर याचं. ज्याने ज्याने व्हिडिओ बघितला त्याने उत्तर सांगा पटकन. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला ते उत्तर देऊ शकतात पटकन याचं, सांगा.
चला, आलंय का? बऱ्याच जणांनी उत्तर दिले चाळीस चाळीस चाळीस. आता चाळीस घेऊ आपण, पर्याय चाळीस घेऊन करून बघू. हा, तुम्हाला मी जसं तिथं सांगितलं समजून तसं इथं सांगतो, काही जणांना जे नव्हते त्यांच्यासाठी. आपण घेतला चाळीस पर्याय, मग शंभरच्या नोटा चाळीस. हे बघा इथं लिहितो चाळीस गुणिले शंभर, शंभरच्या चाळीस, मग चाळीसच्या पावपट, पाव म्हणजे एक छेद चार असतं, मग चाळीस गुणिले एक छेद चार, चार एक चार, चार दहा चाळीस, म्हणजे दहा नोटा कोणाच्या? पाचशेच्या, दहा नोटा पाचशेच्या. नंतर पुन्हा निमपट, चाळीसच्या निम्म्या म्हणजे अर्ध्या वीस, वीस नोटा कोणाच्या? पन्नासच्या. आणि राहिलेलं एक रुपयाची नाणी त्याच्या दुप्पट म्हणजे चाळीस, चाळीसच्या दुप्पट म्हणजे वीस, चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशी नाणी एक रुपयाची. आता बघा चारशे गुणिले हे शंभर, चाळीस गुणिले शंभर किती होतील? चार हजार, हे पाच हजार, त्याच्यानंतर हे पाच दोन्ही दहा, एक हजार, एक हजार आणि हे ऐंशी. बेरीज करू याची, शून्य आठ शून्य, पाच आणि चार नऊ एक दहा, दहा हजार ऐंशी. पर्याय घेऊन आपण उत्तर काढलं याचा. चला पुढचा प्रश्न. हम्म रिया काय केलंस ग बाळा? लागल ना तुला? बदला होते तुमचं सर, बदला. मिशन फेर ते फिरवलंच होते, बदलव. इकडे मुलांना दाखवतो तुला.
तुला दाखवा.
रिया काय आगाऊपणा करते. अलीकडे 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 दिसतीये का रिया? दिसतीये का रिया? हॅलो करा, हॅलो करते ना, हॅलो. आगाऊपणा करते नुसता शिकवताना मुद्दाम.
तिकडे खेळ जा. पळ. हा चला, आलं का पाचचं? सांगा. पाचवा तिसरा प्रश्न, रोशनकडे पन्नास रुपयाच्या काही नोटा, पाच रुपयाच्या सव्वीस नोटा. जर त्याच्याकडे सातशे ऐंशी रुपये असेल तर पन्नास रुपयाचे किती नोटा असू शकतात? सांगा सगळ्यांनी उत्तर. आता मला मी माईक चालू करतो तुमचं, सांगा उत्तर काय येणार आहे तर. काय आलं सांगा सगळ्यांनी.
तेरा. एक नंबर.
एक नंबर.
तेरा.
बरं,
तेरा.
तेरा. तेरा.
तेरा.
सगळ्यांचं तेरा आहे.
तेरा सर.
तेरा.
की आपण करून बघू.
सर तेरा.
तेरा.
पन्नास गुणिले तेरा, तेरा पाची पासष्ट म्हणजे सहाशे पन्नास आले हे.
एक सर एक.
आणि पाच रुपयाच्या सव्वीस नोट, सव्वीस गुणिले पाच, पाच सक तीस, शून्य आचार्य तीन, पाच दोन्ही दहा तीन तेरा, शून्य शून्य आठ सातशे ऐंशी आलं की बरोबर. तेरा नंबर तुमचं बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न करा सगळ्यांनी पुढचा.
तिथं पाच आणि सात मिळून बारा होता ना सर?
कुठे?
सहाशे पन्नास आणि एकशे सत्तर ची बेरीज केली ना, तिथे
हो सर, बारा येते.
एकशे तीस येते
पाच आणि सात बारा होता ना सर, तुम्ही अठरा लिह.
मॅडम, ते तीस आहे, हे तीस आहे, पाच आणि तीन आठ आहे ते. समजलं का?
हो सर.
पाच सक तीस, शून्य हातचे आले तीन, पाच दोन्ही दहा आणि तीन तेरा. चला हे करा, पुढचं करा. चला हे काय झालं बघ, हे काय झालं, एवढं काय झालं तर सांगा. रोहित जवळ पन्नास पैशाची नऊशे अठ्ठ्याण्णव नाणी होती. त्यातील काही नाण्याची त्याने दोन रुपयाच्या सतरा नाण्यात, काही नाण्याची पाच रुपयाचे एकवीस नाण्यात, उरलेल्या नाण्याचे दहा रुपयात नोटांतर केले. त्याच्याकडे एकूण किती नाणी व नोटा आहेत? करा आता, करा या प्रश्नाचं उत्तर. मला बुक इंग्लिश. करा लवकर लवकर.
चॅटमध्ये टाका सगळ्यांनी उत्तर. आलं का सगळ्यांचं? समजून सांगतोय मी, यस समजून सांगतोय. बाकी तुमचं आलं का सांगा मला. तुमचा पर्याय तुम्हाला करता आलं का ते? नाही आलं तर मी सांगणारच आहे. पुन्हा याचं कर तयार, याचे फोटो काढ. चला बघा, लक्ष द्या आता मी सांगतोय बघा, माझ्याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. तर आता रोहित जवळ होते, आपण करू इथं. रोहित जवळ पन्नास पैशाचे नऊशे अठ्याहत्तर नाणी होती. म्हणजे पन्नास पैशाचे आपण जर रुपये बघितले तर किती होतील बघूया आपण आधी. नऊशे अठ्याहत्तर भागिले दोन, पन्नास पन्नास चे दोन नाणे घेतले तर एक रुपया तयार होतो. बे एक बे, बे चोक आठ, एक उरला, बे आठी सोळा, पुन्हा एक उरला, ब्याण्णव अठरा, म्हणजे त्याच्याकडे चारशे एकोणनव्वद रुपये आहेत. चारशे एक.